आई कुठे काय करते या मालिकेच्या 18 मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत, आशुतोष जग सोडून गेलेला असतो. हवेने त्यांचा फोटो वरील हार जेव्हा खाली पडतो तेव्हा अरुंधती तो हार नीट करायला जात असते. तेव्हा सुलेखाताई तिला म्हणतात, हात नको लावू तुझा, तुझ्यामुळे आज मी माझ्या अशूला गमावला आहे. तेवढ्यात कांचन तिथे येते आणि अरुंधतीला धीर देत असते. सुलेखाताई कांचनला म्हणतात, घेऊन जावा तुमच्या सुनेला इथून. तर कांचन त्यांना म्हणते, घेऊनच जाणार आहे, पण सुनेला नाही तर आमच्या लेकीला. आता अरुंधतीच्या पुढील वाटचालीचा प्रवास कसा असणार, येणारा पुढील भाग हा फारच भयानक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.